प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं आयुष्यात सार्थक सरांसारखा जोडीदार मिळायला हवा. पाहायला विसरू नका आमची मालिका man dhaga dhaga jodte nava.
चार दिवस झाले शूट करतोय लग्न, मॅडम आमच्या रील करण्यात मग्न. <laughs>
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सार्थक आनंदीचं लग्न सोहळा आपण अनुभवतोच आहे आणि आता तुम्हाला ते वेगळ्या लुकमध्ये दिसतील. नेमकी ही अ, कसली पूजा अर्चा होती, नेमकं कुठली परंपरा पार पडली आहे, जरा विचारूया त्यांनाच. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि त्या दिवशी खरं तर तुझा लुक वेगळा होता लग्नाचा, पण आज मुंडावळा दिसतायत, लुक वेगळा आहे. नेमकी कुठली प्रथा परंपरा पार पडली आता?
हे देवदेवक झालं, त्याचा हा लुक आहे.
बरं, आनंदी, आजच्या लुकबद्दल मला सांगशील? प्रत्येक लुक खरं तर लग्नातला, सगळ्याच सेरेमनीमधला मुलींचा खूप खास असतो, या लुकबद्दल सांगशील?
या लुकबद्दल सांगायला गेलं तर अ, ही हा शालू आहे ॲक्च्युली खरं आणि खूप हेवी आहे खरं तर. पण मला जेव्हा दाखवली ही साडी म्हटलं ही साडी आता वेअर करायची आहे.
त्या गोष्टींचा शौक पण नाही म्हणून.
आणि त्यात अ, सार्थक राजाध्यक्ष, बरं सार्थक राजाध्यक्ष म्हणजे आमचे जे सर आहेत ते एक अ, मोठ्या राजाध्यक्ष एंटरप्राइजेसचे मालक आहे, साड्यांचा बिझनेस आहे त्यांचा. आणि आता मी त्यांची होणारी बायको आहे म्हटल्यावर माझ्या साड्या एवढ्या भरजरी आणि हेवी तर असणार ना, त्यामुळे हे हा असा एक लुक आहे. आणि जो प्रत्येक अ, म, आपल्या मा महाराष्ट्रीयन लोकांच्या पद्धतीमध्ये जे असतं की सुरुवातीला ही साडी आणि मग नंतर चेंज करायला जाते, कारण मंगलाष्टकांच्या विधी असतात किंवा कन्यादान असतं किंवा सप्तपदी असते, त्याला वेगळ्या अ, त्याला वेगळी साडी. सो त्याच्या आधी हे जे आता जसं सरांनी सांगितलं की देवक मांडलं आहे, त्याचा हा लुक आहे.
पण स्वतः दिव्याला एवढ्या भरजरी साडी नेसायला आवडतात?
बापरे नाही, नको मला, नाही नाही नाही, अगं कुठे साडी म्हटलं की एकतर असं बांधल्यासारखं वाटतंय सिरियसली. आणि आवडते साडी, नाही अशातला भाग नाही. आधीच्या सिरियलमध्ये लग्नानंतर साड्याच होत्या, म्हणजे रोजच साड्या, त्यामुळे सवय तशी आहे. पण एवढ्या हेवी साड्या तरी छान वाटतात.
<laughs> अरे पण खरं तर तुमचं मालिकेतलं म्हणजे आता तुम्ही एवढे डेली सोप्स करतात, तुमचं कितवं लग्न आहे? अभिषेक, तुझं कितवं लग्न होत असेल साधारण?
माझं एक मिनिट का, म्हणजे झालेलं का ॲक्च्युअल विधी विधी सगळं झालेलं आहे असं? हां, एक दोन तीन चार पाचवं लग्न. <laughs> हिचं याच सिरियलमध्ये चौथं लग्न, <laughs>
आनंदी, तुझं?
हां, याच सिरियलमध्ये चौथं आणि आधीच्या सिरियलमध्ये बघायला गेलं तर
मागच्याच सिरियलमध्ये चार पाचच केलं मी. <laughs>
तेच आठवते.
सिनियर आहे ती मला खूप.
सातवं वगैरे असावं, सातवं. हो.
हो काय
प्रत्येक मालिकेत दोन पेक्षा जास्त लग्न ठरलेलीच आहेत.
मी
बायोडेटामध्ये ऍड कर.
मी काय करू आता? हे बघ, हे हे चॅनलकडून आणि लेखकांकडून येतं, त्यामुळे मी याला काहीच बोलू शकत नाही.
सात खून माफ.
मी फक्त ही प्रोसेस एन्जॉय करते, कारण मला नटायला मिळतं. त्यामुळे मी मला मज्जा येते अगं. आणि कुठल्या मुलीला नाही आवडत असं नटून थटून राहायला किंवा एवढ्या छान छान साड्या घालून मिरवायला, त्यात रील करायला.
काय अभिषेकचं काय म्हणणं आहे, म्हणजे का का आता आत्ताच एक तुझं काय चालू होता गोंधळ?
माझं आता लक्षात आलं की इथलं हुक आहे याला आणि ते इथे जे शिवलंय त्याला काज, ते म्हणजे त्यांनी डायरेक्ट आत टाकलंय, ते ला बसतच नाहीये त्याला. आणि एवढा वेळ मी ते लावलंच नव्हतं असं माझ्या लक्षात.
पण खरं तर आता ही म्हणाली तशी आनंदी, सार्थक म्हणजे साड्यांचा बिझनेस आहे, तर असं काही स्पेसिफिक ठरलं होतं का सार्थकचं की आनंदीला अशा टाईपच्याच साड्या देणार, अशाच महागातल्या साड्या तिने नेसल्या पाहिजेत, साडी अशीच असली पाहिजे, लग्न सोहळ्यात काही खास डिमांड होती?
नाही नाही, सार्थक कॅरेक्टर असं आहे की तो असं म्हणेल तिला जे काय घालायचं असेल ते करून.
हो, म्हणजे आमचा एक सीनही असा झाला, बस्ता अ, ज्याला आपण म्हणतो तो त्याचा सीन होता. आणि एकतर आमचं लग्न खूप पटापट पटापट ठरलंय, अ, ठरलंय म्हणण्यापेक्षा आमच्याकडे खूप कमी वेळ होता. सो
उठता बसता प्लॅनिंग केलं आम्ही दोघं.
आई ज्या आहेत, अ, म्हणजे सार्थकची आई, त्या असं म्हणतात की आता तू यातल्याच साड्या निवड, कारण आपल्याकडे खूप खूप असा वेळ नाही आहे <laughs> खरेदी करायसाठी, कारण खूप पटापट सगळ्या गोष्टी. सो ते घरीच आले होते आणि मग मे बी त्यातूनच या साड्या सिलेक्ट झाल्यात असं आपण समजूयात.
बरं, लग्नाच्या आता एक एक विधी पार पडतायत. साधारणतः लग्न सोहळा किती टप्प्यामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे? संगीत सोहळा बघतोय, मेहंदी सोहळा बघतोय, पण लग्न
नाही नाही, एक टप्पा आउट डायरेक्ट.
सगळे सगळं सगळं म्हणजे जे ॲक्च्युली होतं सगळं केलंय.
<laughs> नाही खूप हां डिटेल सगळं केलंय. म्हणजे बस्ता जसं ही म्हणली की ते घरीच केलं, केळवण केलं, त्याच्यानंतर हळद, मेहंदी, संगीत, देव देवकथा आहे आणि लग्न, अजून काहीतरी केलं ना?
केळवण, संगीत
नाही एवढंच.
आणि जे इंटिग्रेशन झालं त्याच्यात मंगळसूत्र घरी आलं, कला अद्वैत घेऊन आले.
हां घरी गेलं.
सो ते त्या पद्धतीने तसं ते केलं. पण सगळं सगळं व्यवस्थित, सागर संगीत सगळं.
सागर संगीत. हां
प्रेक्षकांना एक प्रश्न आवर्जून पडलाय की कदाचित
खर्चिक लग्न केलंय.
सगळे विधी आणि सगळ्या परंपरा त्यांनी व्यवस्थित तेवढा वेळ देऊन पूर्णतः पार पडल्यात असं म्हणायला हरकत नाही आणि ते सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण एक प्रश्न प्रेक्षकांचा आवर्जून आहे की कदाचित आता सार्थक आनंदीचं ज्याची खूप दिवसांपासून वाट बघत होते ते आता झाल्यावर मालिका संपणार आहे का, किंवा तुम्ही प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत का? तर हा साधा प्रश्न सगळ्यांचा आहे, तर प्लीज प्रेक्षकांना उत्तर द्या.
नाही हो, तुमची इच्छा आहे का आम्ही निरोप घ्यावा एवढ्या लवकर? असं का नाही आहे काही. उलट इथनं मी म्हणेन की आमची गोष्ट इथून सुरू होतीये आता. कारण म्हणजे टायटल सॉन्ग जे आहे की रातीनंतर पहाट सुंदर घेऊन येईल सूर्य नावा, तर ती पहाट आत्ता होतीये.
म्हणजे आनंदीचं एक नवीन आयुष्य आता सुरू होतं आहे. त्यामुळे जे मी मगाशी पण म्हणलं की आनंदीने तिचं प्रेम व्यक्त केलं, तिने स्वीकारलं आणि त्याच्यानंतर जेव्हा दोन व्यक्ती प्रेमात असतात आणि ते प्रेम व्यक्त केलं जातं, त्याच्यानंतरचे पहिले काही महिने किंवा काही वर्ष व्हॉटेवर कोणाच्यासाठी ते असेल, पण ती पहिली फेज खूप सुंदर असते, ज्याच्यात ते नातं फुलत जातं, एकमेकांना आणखी समजून घ्यायला लागतो आपण. आणि जेव्हा प्रेमात पडत असतो आपण तेव्हा फक्त काय म्हणू चांगल्या गोष्टी दिसत असतात. प्रेमात पडल्यानंतर हळूहळू काय म्हणू आपण दुर्गुण पण कळायला लागतात आणि मग ती जी पहिली फेज असते त्याच्यात ते दुर्गुण स्वीकारण्याची फेज असते, जिथे खरं प्रेम ते ज्याचा पाया तिथे रचला जातो, म्हणजे जिथे ते प्रेम आणखीन सुदृढ होतं, आणखीन घट्ट होतं, तर ती फेज आता आम आमच्या नात्याची सुरू होणार. आणि म्हणजे ते होण्याच्या आधीच आईनी लगेच ॲक्सेप्ट केलं आणि जोपर्यंत मन बदलत नाही तोपर्यंत पटकन करून घ्या म्हणून आम्ही पण पटकन लग्न करून घेतलं.
ते चटमंगनी पट ब्याह झालंय आमचं.
त्यामुळे आता इथून पुढे ते सुरू होईल दोघांमध्ये आणि बाकी ड्रामा आहेच.
पण आनंदी, म्हणजे तु- तुझ्याकडे नाही, प्रेक्षकांना ऐकायला आवडेल की काय त्यांचं असं प्रश्न असतं की लग्न झालं आता तर सगळं छान झाल्यावर आता पुढे कसला ड्रामा होणार ना, सो त्यांना एक प्रश्न.
ते प्रो प्रो ते प्रोमोमध्ये कळेलच तुम्हाला.
नाही नाही, अगदीच नाही. लग्नाच्या प्रोमोमध्ये तुम्हाला कळणारच आहे काय ड्रामा होणार आहे, काय पुढे घडणार आहे. आणि जशी तुमची इच्छा होती की अ, सार्थकला नवरा म्हणून बाई आता एकदाच एक्सेप्ट कर, सो केलंय मी त्याला आता एक्सेप्ट. मग इतक्या लगेच मी कसं अ, म्हणजे आम्ही मालिका संपवू असं अजिबातच नाही आहे. आता खरं तर तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघताय की त्या दोघांमधले मोमेंट्स तुम्हाला बघायचे आहेत, सो कदाचित तुम्हाला आता ते बघायला मिळणार आहेत. सो असं काहीच नाही आहे.
चला, एक स्पष्टीकरण तर झालेलं आहे, पण आता खरं <laughs> काय चाललंय अभिषेक?
लक्ष आमचं सगळीकडे असतं.
मला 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 खूप हसू येतं असं लांबनं बघायला.
आमचं लक्ष, आमचा पक्ष सगळीकडे लक्ष.
माझं सगळीकडे लक्ष.
ही टॅगलाईन तुला तिने दिली आहे का?
हां, नाही नाही, माझं सगळीकडे असतं लक्ष. मी
बरं, आता तुमचं मालिकेतलं लग्न झालंय, तुम्ही आ- आतापर्यंत बरीच लग्न केलेली आहेत तुमच्या टेलिव्हिजनच्या माध्यमातून, खऱ्या आयुष्यातलं काय प्लॅनिंग?
बघू आता, म्हणजे मला घरचे लागलेत मागे, त्यांना मी म्हणलं थोडं जरा पैसे जमा करतो, <laughs> बघू काय.
नाही अजून काही प्लॅनिंग?
एवढ्यात काय प्लॅनिंग नाही केलंय, पण बघू आता पुढच्या वर्षी वगैरे.
हम्म, खुलासा दि- झालेला आहे इकडे एका गोष्टीचा. आहे आहे सुरू सुरू आहे, प्लॅनिंग सुरू आहे. लवकरच गोष्टी कळतील तुम्हाला. जेव्हा करणार असेल तेव्हा सांगेनच मी तुम्हाला.
तिच्या तिच्या लग्नासाठी बियॉन्से वगैरे त्यांना बोलवणार, म्हणजे डेट मिळत नाहीये म्हणून अजून फायनल संग.
हां हां, अजून काही? हां, अजून काही?
आणि अमेरिकन
आणि स्पॉन्सर खरं तर हाच करणार आहे. हां, स्पॉन्सर हाच करणार आहे.
आणि अमेरिकन त्यांच्या काय म्हणू आपण त्यांच्या लग्नामध्ये स्पेशल गेस्ट म्हणून अमेरिकेचे पुढचे प्रेसिडेंट आहेत. आता त्यांचे प्रेसिडेन्शियल इलेक्शन्स होत नाही आहेत, त्याच्यामुळे अंबानीच्या तोडीस तोड लग्न होणार आहे. <laughs>
दिव्या, याच वर्षी करायचा प्लॅन आहे का? अ, अभिषेक सारखं पुढच्या वर्षावर ढकललंय?
अ, नाही अजून अ, ठरतंय कधी करायचं ते, कारण शूटिंगमध्ये हेक्टिक सुरू आहे.
आता आता त्यांच्या घरच्यांकडे गेलंय ना ते,
आणि नाही ग, ह्या लग हे लग्न करतानाच अक्षरशः अ, तारांबळ उडाली आहे आमची. खऱ्या आयुष्यात करायचं झालं तर म्हणजे सुट्टीही हवी आणि ती जर मी ह्यांच्याकडे मागितली तर त्यांचं असं म्हणणं असणार की तू का आमच्या पोटावर लाथ मारणार आहेस, कारण अगदीच लग्न म्हटलं की तुला तर माहीतच असेल, त्यामुळे अजून हां, शी is married.
तिला का माहित. हा काय, अच्छा
मग घे आता सांग, आता सांग मग आता तू मला, मी तुला सांगायला हवं का तू मला सांगायला हवं?
नाही मी असं
सो त्यामुळे अजून काही ठरत नाही, वेळ हवा आहे आणि अजून त्यामुळे काही ठरत नाहीये. Let's see.
काहीतरी प्लॅनिंग आहेत, लवकरात लवकर आपल्या समोर येईलच, दोघे सांगतीलच आपल्याला अशी आशा करूया. अभिषेक,
कळणार ना मग.
वाट बघा.
त्याच्या चेहऱ्याचं एक्सप्रेशन तेच वाटलं मला, वाट बघा.
हो, ते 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 म्हणूनच मी म्हटलं जेव्हा त्याने आधी ते जे स्टेटमेंट केलं त्याच्यानंतर माझं हे स्टेटमेंट, वाट बघा.
बरं, जाता जाता उखाणा घ्यायचा आहे, नवं दाम्पत्य आहे, सो सोडणार नाहीये उखाणा घेतल्याशिवाय. अभिषेक,
प्रत्येक वेळेस मी नाही, प्रत्येक वेळेस मी नाही, नको नको नको, अरे असं नको, तू सिनियर सर, तुम्ही सिनियर ना सर, म्हणून तर अनुभव
लेडीज फर्स्ट. अरे मग तो रिस्पेक्ट देतोय मी तुला ॲज सिनियर म्हणून. नाही नाही ती ती अगं तुला किती तिने किती सांगितले आता आकडा लग्न? सात. मग तुला अनुभव सात इंटू किती उखाणे म्हणजे? अरे नाही नाही उखाणे
अभिषेकचे वन लाईनर्स म्हणजे खूप अर्थ आहेत.
म्हणजे किती उखाणे घेतले असतील असं. हा उखाणे किती घेतले असतील, तुला अनुभव जास्त उखाण्यांचा.
नाही नाही, म्हणून मला बघायचंच आहे तो, कारण तो प्रत्येक वेळेस काहीतरी असं क्रिएटिव्ह आणि युनिक असं ठरवतोय, शब्दांची जुळवाजुळव करतोय.
मग मग मला वेळ दे ना मग तू जरा.
बरं ठीक आहे, चल आता तुझ्यासाठी मी म्हणते.
बा संपला विषय.
हां, अं, हम्म. प्रत्येक
मॅम की बोली बंदूक की गोली.
आता बोलायला गेले तर हे असं
नाही बोल बोल बोल. प्रत्येक प्रत्येक हा.
प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं आयुष्यात सार्थक सरांसारखा जोडीदार मिळायला हवा. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं आयुष्यात सार्थक सरांसारखा जोडीदार मिळायला हवा. पाहायला विसरू नका आमची मालिका man dhaga dhaga jodte nava.
छान जुळवाजुळव केलेली आहे, छान जुळवाजुळव केली.
उत्तम उत्तम.
काय वाईट होतं ह्याच्यामध्ये?
नाही छान होतं, उत्तम होतं.
तू इतकं असं रिॲक्ट.
आता त्याच्यावरून ठरवूया ना कोणाचं छान येतंय. आता तू सांग.
हो नाही मी तेच मी धागा धागा जोडते नाव करणार होतो, पण ठीक आहे.
हां
आता चार दिवस झालंय, चार दिवस झाले शूट करतोय लग्न. हम्म, चार दिवस झाले शूट करतोय लग्न, मॅडम आमच्या रील करण्यात मग्न. <laughs> मग मी ऍडव्हान्स मध्ये ऍडव्हान्स मध्ये सॉरी म्हणलेलं आहे. आज ती मला काही बोलूच शकत नाही.
हा एवढं
आणि
पण आज रील केलंय त्याने तुझ्या.
आता एक मिनिट, आता ठरव ना पण कोणाचा उखाणा सगळ्यात सांग.
तुझा हिचा कमाल, वा वा.
आपण प्रेक्षकांवर ठरवूया. मला व्हिडिओ खाली कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला सार्थकचा उखाणा आवडलाय की आनंदीचा उखाणा आवडलाय, ते मला व्हिडिओ करून.
आणि माझा उखाणा जास्त आवडला तर ती मला एक दीड लाखाचं चेक देणार आहे असं तिने मला मगाशीच सांगितलं.
हा ही ही हो ते
त्यामुळे तुम्ही द्या मला
मी देणार.
तुझ्याबद्दल मी असं काही म्हटलेलं नाहीये.
काय.
माझे प्रेक्षक माझ्या बाजूने असतील, तुम्ही सांगा तुम्हाला कोणाचा आवडलाय उखाणा आणि मला कमेंट करून सांगा. बरं, जाता जाता एक हिंट द्यायची असेल जर कुठला तरी ट्विस्ट येतो, तुम्ही म्हणालात की लग्नातल्या प्रोमोतही त्यांना काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे, सो पुढचा प्रवास असाच चालू राहणार आहे सार्थक आणि आनंदीचा, ह्यासाठी एक छोटीशी हिंट द्यायची असेल प्रेक्षकांना तर काय द्याल?
दुराव्यानी प्रेम वाढतं असं म्हणतात, त्यामुळे आनंदी आणि सार्थकमधलं प्रेम सर्वार्थानेच वाढत जाणार आहे. मला वाटतं खूप इनफ झाली हिंट.
तुला काय सांगायचंय?
काही शब्दच नाही आहेत माझ्याकडे. मम.
Okay, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
Thank you.